छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रावेर तालुक्यातील रावेर शहरामध्ये स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या उपस्थितीमध्ये तालुकाभरातील विविध समस्यांनी त्रस्त शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली आहे. तर जिल्हाभरात शेतकऱ्यांच्या बैठकी घेत असलेल्या खासदार माजी खासदार उन्मेष पाटील यांनी दिनांक सतरा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर होत असलेल्या शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत मोर्चामध्ये सर्वपक्षीय शेतकऱ्यांनी तसेच विविध पक्षांच्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी कोणत्याही पक्षाचा झेंडा न घेता सरकारला काळे झेंडे दाखवण्यासाठी शेतकऱ्यांविरोधात होत असलेल्या अन्यायाबाबत वाचा फोडण्यासाठी जनसंघर्ष मोर्चाच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी उपस्थितीचं आवाहन या बैठकीत केलं आहे. बैठकीसाठी माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गुलाबराव वाघ, जिल्हा उपप्रमुख प्रल्हाद महाजन, योगीराज पाटील, राष्ट्रवादीचे सोपान पाटील, शेतकरी संघटनेचे संदीप पाटील यांसह सेनेचे अशोक शिंदे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष किशोर पाटील, रवींद्र पवार, अविनाश पाटील, प्रशांत बोरकर, सुनील कोंडे, मधुकर पाटील, शशांक पाटील, नितीन महाजन, राकेश घोरपडे, सचिन चौधरी, बी एस पाटील, नितीन चौधरी यांसह तालुकाभरातून शेतकरी आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा शिवसेना जिल्हा उपप्रमुख योगीराज पाटील यांनी केलाय. राष्ट्रवादीचे सोपान पाटील यांनी तालुक्याच्या समस्या मांडल्या. राष्ट्रवादीचे सुनील कोंडे यांनी आपल्या मनोगतामध्ये शेतकऱ्यांच्या रात्रीची लोडशेडिंग, बऱ्हाणपूर केळी बोर्डाचे भाव, शिव आणि पाणंद शेतरस्ते याबाबत आपल्या मनोगतामध्ये समस्यांची मांडणी केली आहे. तर शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील यांनी शेतकऱ्यांनी कोणत्याही जाती धर्माचा झेंडा न घेता शेतकरी म्हणून सतरा सप्टेंबर रोजी उपस्थितीचं आवाहन केलंय. माजी खासदार उन्मेष पाटील यांनी रावेर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेत त्याबाबत भाष्य केलंय. तसेच केळी पीक विमा, कापसाच्या योजना, मनरेगा याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. तर सतरा सप्टेंबर रोजी सर्व शेतकऱ्यांनी काळे झेंडे, काळे कपडे किंवा निषेध म्हणून काळ्या कपड्याचा वापर करत मोर्चाला येताना कोणीही पक्षाचे झेंडे किंवा पक्षाचे विचार सोबत आणू नये असं आवाहन करत फक्त शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी मेळाव्यासाठी येताना निषेधासाठी काळ्या वस्तू सोबत आणण्याची विनंती उपस्थित शेतकऱ्यांना केली आहे. तसेच माजी खासदार पाटील यांनी चर्चेमध्ये घेतलेले विषय आदींबाबत या आंदोलनात नोंद घेण्याचे शेतकऱ्यांना सांगितलंय. यावेळी बैठकीसाठी तालुकाभरातील विविध पक्षांचे पदाधिकारी तथा शेतकरी आणि ग्रामपंचायत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन अशोक शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन रवींद्र पवार सर यांनी केले.
पोटतिडकीने वास्तव आपल्या पुढे विचार मांडले असेल गुलाबरावजी वाघ, ज्यांनी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून माझ्या संपर्कात वेगवेगळे आंदोलन असेल, समन्वयाची बैठक असेल, योजनाची अंमलबजावणी असेल, ज्यांचा समविचारी आपण ज्याला म्हणतो असा माझा सहकारी शेतकरी संघटनेचा नेता या ठिकाणी उपस्थित संदीप पाटील, आपल्या तालुक्यातले खरं तर सर्व पक्षातले सर्व नेते आहेत, शेतकरी आहेत, तरुण आहेत, प्राथमिक स्वरूपामध्ये सगळ्यांचा नामोल्लेख केला पाहिजे, परंतु योगीराजजी पाटील, प्रल्हादजी महाजन, सोपान काका पाटील, किशोरजी पाटील, माझे मित्र रवींद्रजी पवार, अशोकजी शिंदे, राकेशजी घोरपडे, नितीनजी चौधरी, ओबीसीच्या संघटनेतून संपर्क काय वाचत त्यांचा असे मधुकरजी पाटील, खरं तर सगळ्यांचा नामोल्लेख केला पाहिजे. सर्व वेगवेगळ्या संस्था, संघटना, पक्ष, मला आठवतं काल देखील तुम्ही होते बैठकीला, म्हणजे वेगवेगळे शेतकरी पुरस्कार विजेते असतील, वेगवेगळ्या संघटनेचे पक्षाचे प्रतिनिधी असतील, सर्व सन्माननीय आज उपस्थित आपला शेतकरी परिवार.
पक्षांनी आपापले झेंडे घरी ठेवून फक्त शेतकरी हितासाठी शासनाचा निषेध व्यक्त करणारा काळा झेंडा त्या दांड्यात टाकून त्या मोर्चामध्ये आपल्याला सर्वांना सहभागी व्हायचं. तसंच मी शेतकरी संघटनेच्या चळवळीमध्ये गेल्या दहा वर्षाचं काम करतो. या दहा वर्षात कापूस भावासाठी आंदोलन केलं असेल तर फक्त कापूस उत्पादक शेतकरी त्याच्यात येतात, केळीसाठी आंदोलन केलं असेल तर फक्त केळी उत्पादक शेतकरी येतात, ऊसासाठी केलं असेल तर.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी सचिन चौधरी, रावेर.